मराठी रंगभूमी आणि तिचा टिपिकलपणा काहीही केला थांबत नाहीये. नाटकाचं नाव काय तर थरथर थरथर थरेना. नाटकाचं नाव काय तर ठरता ठरता ठरेना. ज्या नाटकाचं नाव घेता येत नाही तर बघायला आलात तुम्ही. नाही ना, आता सूत्रधार म्हणजे नेमकं काय तर लेखकाचा कंटाळा आणि दिग्दर्शकाचा आळस. नाही लिहिता आला एखादा प्रसंग चांगला की टाकायचं सूत्रधाराला, तू नेतो मग कथानक पुढे. हे सूत्रधार म्हणून माझं 475वं नाटक आहे. नका करू फोन सायलेंट आहे, बंद करा, बंद करा फोन.
तर नाटकाचं नाव आहे ठरता ठरता ठरेना. फारच इंटरेस्टिंग अशी स्टोरी आहे नाटकाची. कळणार नाही लोकांना नावावरनं की नेमकं नाटक आहे कसलं, पण जेव्हा बघायला येतील तेव्हा कळेल की अच्छा हे नाटक अच्छा ह्या गोष्टीवरती भाष्य करता येतं. खूप गोड विषय आहे, दोन लोकांचा विषय आहे, जे प्रमुख भूमिकेत आहेत सागर देशमुख आणि वनिता खरात. ह्यांचं लग्न कसं जुळत नाही आणि त्यासाठी केवढं त्यांना कष्ट घ्यावे लागतात आणि काय धमाल गंमत मजा मस्ती घडते, काय दुःखद तिकडे परिस्थिती निर्माण होत आहे, त्याच्यावरती ते कशी मात करतायत आणि कशा पद्धतीने नाटक हे पुढे जाते बघण्यासारखं आहे. मी एवढंच सांगू शकतो की हे नाटक प्रत्येक जणांनी नाट्यगृहातून बघितलं पाहिजे, तर त्यांना त्या नाटकातली गंमत, त्या नाटकातला विषय, त्या नाटकाची मजा घेता येईल. माझी भूमिका सूत्रधाराची आहे. मी एक 9 ते 10 वेगवेगळे पात्र करतोय आणि फारच मजा येते, कारण की माझ्यासाठी एक पहिला असा अनुभव आहे ज्यात मी एवढी कॅरेक्टर्स एका वेळेला स्टेजवरती परफॉर्म करतोय. आणि खूप वर्ष झाली की थिएटर मी केलं नव्हतं आणि मला करायची खूप इच्छा होती. आणि ठरता ठरता ठरेना हेच नाटक मला मिळाल्यानंतर कसं त्या संधीचं सोनं करायचं एवढंच माझ्या डोक्यात चालू आहे. आणि तुम्हाला मजा येईल मला सुद्धा बघताना स्टेजवरती. आणि ही माझीच को आर्टिस्ट आहे मृणाल, हिला काय वाटतं तुमच्या?
तर माझं हे पहिलंच मराठी नाटक आहे. जनरली मी हिंदी इंडस्ट्रीमध्ये काम करते आणि मी असं ऐकलं होतं की मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा थिएटरमध्ये एकदा काम करून पाहावं, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. सो मला खरंच ह्या नाटकातून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत. आणि नाटकाबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप सारे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत या नाटकामध्ये, खूप सारे इमोशनल रोलर कोस्टर्स पण आहेत आणि खरंच खूप जास्त एन्जॉय कराल तुम्ही हे नाटक. आणि माझी जी भूमिका आहे ती एक स्पॉइल्ड किडसारखी आहे, म्हणजे एक सोनिया नाव आहे कॅरेक्टरचं आणि ते खूप जास्त फॅन्सी अँड सोबो टाईप असं ते कॅरेक्टर आहे. आणि फर्स्ट टाइम हे कॅरेक्टर करते तर मला सुद्धा फार मजा येते.
नाही, तसं वाला कॅरेक्टर आहे ते. वो कौन है जिसने पू को मुड़ के नहीं देखा.
या लाईक पू, हां, तसं ते कॅरेक्टर आहे. आणि हो, मला सगळेच जे कलाकार आहेत ते सगळेच एक्सपिरियन्स्ड आहेत, त्यामुळे मला खूप साऱ्या गोष्टी सगळ्यांकडूनच शिकायला भेटल्या आहेत. आणि कोणी असं नाही आहे की तुला हे येत नाही आहे किंवा ते येत नाही, सगळेच फार डाऊन टू अर्थ आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी मला फार सांभाळून घेतलं आहे आणि खूप व्यवस्थित मला गाईड पण केलं आहे. आणि बस सागर दादा, वनिता दीदी, शंतनू, अजून अर्पिता दीदी, प्रदीप काका, खूप सारे खूप छान कंपनी मला भेटली आहे.
आणि बऱ्याच वर्षानंतर तू व्यावसायिक नाटक करतोयस, तर कसा आहे तुझा अनुभव एवढ्या सगळ्या मोठ्या टीमसोबत काम करण्याचा?
नाही, म्हणजे खरंच माझ्यासाठी फार मला दडपण आलेलं ॲक्च्युली जेव्हा मला कळलेलं की सागर देशमुख दादा ह्या नाटकात आहे, वनिता करते हे नाटक, अच्छा नवीनच टीम आहे, त्यात हे व्यावसायिक नाटक म्हणजे परत तालीम करा, रीडिंग करा, त्यात मला जमेल की नाही, म्हणजे असे प्रश्न माझ्या मनात यायला लागले जे मलाच प्रश्नात पाडत होते की बापरे बाप, म्हणजे मलाच माझ्या स्वतःच्या क्राफ्ट आणि आर्टवरती आता क्वेश्चन मार्क वाटतोय का? कारण की गोष्ट थिएटरची आहे, गोष्ट नाटकातली आहे. पण मी वनिताला फोन केला असाच, मग तिला मी विचारलं की बाबा कसं काय आहे, कसं काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकत. ती पण म्हणाली की अरे तू ये तर, पण वाचन करूया मग पुढचं बघ. पण at the first meeting only मला एवढं भारी वाटलं टीमला भेटून, कारण की सगळे एवढे प्रेमळ आहेत, एव्हरीबडी सो अंडरस्टँडिंग. एकतर खूप टॅलेंटेड लोकांबरोबर काम करायची मला संधी मिळाली, ह्याच्यातच मला खूप आनंद वाटतो. 10 गोष्टी देण्यापेक्षा 10 गोष्टी मला शिकायला मिळत आहेत ह्याचा आनंद वाटतो. आणि everybody is very much as a family member now. त्याच्यामुळे एक कुटुंबात, एक घरी, म्हणजे घरी नसलो तरी पण असं वाटतं की आपण एक घरातल्याच लोकांबरोबर तालीम करतो. त्याच्यामुळे फार सुंदर टीम आहे आणि प्रत्येकाबरोबर काम करताना 2 गोष्टी हिच्याकडनं शिकायला मिळतात, 3 गोष्टी दादाकडनं शिकायला मिळतात, 4 गोष्टी काकांकडनं शिकायला मिळतात. त्याच्यामुळे I am enjoying the process, it's beautiful.
तर मी सगळ्यात शेवटी आली आहे या नाटकामध्ये. अचानक आलेलं कॅरेक्टर आहे मी. पण मराठी इंडस्ट्रीमध्ये मला काम करायचं तसं काही डोक्यात नव्हतं, पण आल्यावर मला I am so grateful की मी या नाटकाचा पार्ट बनली आहे. कारण सगळे एक्सपिरियन्स आहे जसं मी बोलली, त्याच्यामुळे प्रत्येकाकडनं काही ना काही शिकायला भेटतं आणि तेव्हा जाऊन कळतं की अरे ही गोष्ट अशी पण होऊ शकते किंवा लाईक इन्स्टिंक्टिव्हली ॲक्टर कसा काम करू शकतो किंवा प्रोसेस कशी एन्जॉय केली पाहिजे आणि खूप साऱ्या गोष्टी मला शिकायला भेटल्या सगळ्यांकडून. सो 2 वर्ष मला 2-2.5 वर्ष झाले इंडस्ट्रीमध्ये, पण मला या 2 महिन्यात जेवढं ॲज अन ॲक्टर शिकायला भेटलं तेवढं मला मे बी 2 वर्षात नव्हतं शिकायला भेटलं.
तिला आम्ही शिकवतोय, भेटलं आणि मिळाल्यामधले फरक पण तिला शिकवतोय आम्ही, त्याच्यामुळे ती हळूहळू शिकणार. तर नाटकाचे लेखक आहेत अक्षय जोशी. फार सुंदर नाटक त्यांनी लिहिलेलं आहे. मला पहिलंच जेव्हा मी नाटक पूर्ण वाचलं तेव्हाच मला ते एवढं प्रचंड आवडलेलं, म्हणजे ऑन पेपरच ते नाटक एवढं सुंदर लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते एवढं प्रेमात पाडणारं नाटक आहे की ते जेव्हा मी परफॉर्म करायला लागलो त्याच्यानंतर ते अजून फुलत गेलं आणि अजून अजून त्यातनं 10 गोष्टी बाहेर आल्या. आणि दिग्दर्शक आहेत स्वप्नील बारसकर.
Very young, very talented guy. म्हणजे मी तर I am very much happy की त्यांच्या under I am getting the guidance and I am getting trained, I am getting groomed. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत, because G thought process आहे, ज्या पद्धतीची डिरेक्शनची स्टाईल आहे, ही खूप वेगळी आहे आणि फार मजा येते. म्हणजे he takes us with him. म्हणजे एक डिरेक्टर असले तरी पण ते सगळ्यांचं ओपिनियन, सगळ्यांचे व्ह्यूज ऐकून घेणं, मग त्या पद्धतीने ती शिप सेल करणं, because he is the captain of the ship, पण he is the best captain of the ship असं मी म्हणेन. त्याच्यामुळे फार मजा येते अशा दिग्दर्शकाबरोबर काम करायला आणि I hope की मला अजून काम करण्याची संधी त्याच्याबरोबर मिळो.
जनरली डिरेक्शन हे खूप जास्त फ्रस्ट्रेटिंग प्रोसेस मला वाटते, कारण सगळ्या कॅरेक्टर्सचं, ॲक्टर्सचं ओपिनियन वगैरे सगळं वेगळं असतं. बट स्वप्नीलदा खूपच व्यवस्थित त्या गोष्टी हँडल करतो. लाईक एकदम शांततेत, म्हणजे
Very calm, very composed.
हां, म्हणजे वातावरण कधी त्याने खराब नाही होत. डिरेक्टर जनरली खूप चिडून जातात, पण नाही, स्वप्नील दादा प्रत्येकाला एकदम व्यवस्थित शांततेत हँडल करतो आणि सगळ्यांचे ओपिनियन्स घेतो, जसं याने सांगितलं. आणि त्याप्रमाणे हे नाटकच पूर्ण स्वप्नील दादाने सगळ्यांनी मिळून स्वप्नील दादाने बसवलंय. म्हणजे स्वप्नील दादाने सगळ्यांचं मत घेऊन, सगळ्यांना विचारून, असं म्हणजे एक काय म्हणतो ना,
आणि there was no dictatorship types गोष्टी ना, ते असतं ना आपलं की नाही असं झालं पाहिजे, तसंच पाहिजे.
लाईक असंच पाहिजे, तसंच नाही. त्याने सगळ्यांचं मत घेऊन सगळं प्रोसेस खूप खूप छान होते आणि I am grateful की मला एवढा चांगला डिरेक्टर या प्रोसेसमध्ये भेटला आणि दादाकडनं पण मी खूप गोष्टी शिकल्या आणि he is so humble and funny character. He is also an character.
Cute, cute, is cutie.
Yeah.
नाही, खरं तर म्हणजे मी कॉलेजमधनं एकांकिका करायचो आणि तेव्हापासूनच मला माहिती आहे की बॅकस्टेज हे किती इम्पॉर्टंट आहे. कारण की दोन पात्रांचं जरी कुठलं नाटक असेल किंवा एकांकिका वगैरे असेल तरी पण त्याच्या मागे 20 लोकं सेट लावण्यापासनं ते इतर गोष्टी प्रॉपर्टीज हँडल करण्यापासनं, कॉस्ट्यूम बघण्यापासनं, बाकीच्या जेवढाही स्टेजवरचा वावर असतो तो सगळा हँडल करण्यापासनं लोकं धावपळ करत असतात आणि जीव ओतून काम करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीच कलाकृती ही बॅकस्टेजवाल्यांशिवाय होऊच शकत नाही. तर मला असं वाटतं जेवढे आम्ही कलाकार महत्त्वाचे आहोत तेवढेच बॅकस्टेजवाले त्याच्यापेक्षा जास्ती महत्त्वाचे आहेत, कारण की त्यांच्यामुळे हे नाटक ॲक्च्युली घडतं, कारण की त्यांच्यामुळेच ते सगळं स्टेजवरती दिसलं जातं, त्यांच्यामुळेच आमच्या हातात काही गोष्टी येतात ज्या आम्ही स्टेजवरती घेऊन जातो, त्यांच्यामुळे आमचे कॉस्ट्युम्स चेंज होतात. म्हणजे मग काही असू शकतं ते, म्हणजे स्ट्रेट फ्रॉम प्रोडक्शन हँडल करण्यापासून आता तालमीतसुद्धा संतोष दादा आहे, सागर आहे जे प्रोडक्शन हँडल करतात, नितीन आहे जो असिस्ट डिरेक्शन करतो, पण तो सुद्धा फक्त त्याला दिलेलंच काम एवढंच लोकं करत नाही, तर एव्हरीबडी डज एव्हरीथिंग. म्हणजे काहीही छोट्यातली छोटी गोष्ट, म्हणजे चहा कोणी द्यायचा असंही जरी म्हटलं तरी पण 10 हात वर असतात. ही असते जिद्द, ही असते ती गोष्ट. का? कारण की पटकन जर चहा झाला तर आपल्याला पुढे काम करता येईल. म्हणजे एवढं तो स्पीडअप होऊन सगळ्यांना काम करण्याची जी एक जिद्द आहे ना, मला असं वाटतं की हीच या नाटकाला, प्रत्येक नाटकाला पुढे घेऊन जाते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की backstage is damn important and त्याच्यात लागणारे जे परसिस्टन्सी आहे, कन्सिस्टन्सी आहे आणि डिसिप्लिन आहे, हा त्याच्याहून जास्ती महत्त्वाचा आहे आणि शिकण्यासारखं आहे.
बॅकस्टेज मी ऐकलं होतं की बॅकस्टेजवर जे काम करतात ते सगळ्यात इम्पॉर्टंट असतात. बट 2 दिवसापासून जसं प्रोमो शूट आणि हे सगळ्या गोष्टी चालू आहे, मी ॲक्च्युअलमध्ये त्यांना काम करताना बघते. आणि एक एक आता सकाळीच एक गोष्ट झाली की फक्त जेवणाचं होतं आणि जेवणाला वेळ होऊ नये म्हणून सागर म्हणून जो आहे एक आमच्यात, जो बॅकस्टेजला काम करतोय, तो इतकी धावपळ करत होता. आणि तेव्हा मला कळलं की बॅकस्टेजमध्ये ॲक्च्युअली ते लोक किती काम करतात. म्हणजे आम्ही ॲक्टर्स येतो, काम करतो, आमचं पाणी पाहिजे, चहा पाहिजे, खायचं कधी येतंय, खायला पाहिजे, म्हणजे बस बोलून सेट कधी लागणार, राईट, कॉस्ट्युम कुठे, हे द्या ते द्या, बस आम्ही मेकअप दादा या, बस आम्ही एवढं बोलून सोडून देतो.
सेट कधी लागणार, कॉस्ट्यूम कधी येणार, काय होणार, प्रॉपर्टीज कुठे,
बट ॲक्च्युअलमध्ये ते खूप धावपळ करतात. लाईक मला वाटतं की कोणत्याही नाटकाचे असो या मूवीचे असो, की ॲक्च्युअलमध्ये बॅकस्टेजला जे काम करतात ते बॅकबोन आहेत. त्यांच्यामुळे कोणतंही नाटक किंवा कोणतीही गोष्ट उभी राहू शकते.
ऑफकोर्स. आणि मी सुद्धा एकांकिका करताना आम्हाला सुरुवातीला काही रोलच नाही मिळाले डायरेक्ट. आम्हाला पहिले सांगितलं गेलं की बॅकस्टेज कर, मग पुढचं बघू. त्याच्यामुळे मला तर ह्याचा एक्सपिरियन्स आहे, मी सुद्धा बॅकस्टेज केलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, केवढं ऑनटोज एखादा माणूस पाहिजे, केवढा शार्प एखादा माणूस पाहिजे, प्रेझन्स ऑफ माइंड काय पाहिजे आणि कशा पद्धतीने ते काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे hats off to them seriously. रंगभूमी माझ्यासाठी माझं प्रेम आहे आणि माझी दैवत एवढंच मी म्हणेन. कारण की स्टेजवरती काम करताना सगळं भान विसरून एखादा कलाकार काम करतो असं मला वाटतं. आणि माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की माझ्यासाठी तर इट्स म्हणजे मी नेहमी 10 लोकांना म्हणतो की काही नसेल तरी मला थिएटर करायचंच करायचं. म्हणजे आज मी कॉन्टेंट क्रिएट करत असतो, मी वेगवेगळे माझे सिरीज प्रोड्यूस करत असतो आणि त्याच्यात काम करत असतो. इतर काही गोष्टी असताना मी आज सगळं थांबवलेलं आहे, कारण की मला नाटक करायचं आहे, मला रंगभूमीसाठी काम करायचं आहे, मला त्याची सेवा करायची आहे. आणि हे पुढे जाऊन माझ्या आयुष्यात कधीही काही दुसरं काम आलं आणि जर मला नाटकाची संधी आली तर मी नाटकाची संधी पहिली घेईन.
रंगभूमी माझ्यासाठी म्हणजे माझ्या क्राफ्टला, ॲक्टिंग क्राफ्टला अजून पॉलिश करायचं सगळ्यात मोठं साधन मला ते वाटतं. आणि दुसरं म्हणजे त्याच्यावर थ्रू आपल्याला वेगवेगळे कॅरेक्टर्स जगता येतात. आपल्याला वेगळ्या वेगळ्या कॅरेक्टर्समध्ये स्वतः कॅरेक्टर्सला स्वतःहून स्वतःमध्ये प्रेझेंट करता येतं किंवा एक्सप्रेस करता येतं. तर हो, बस.
7 फेब्रुवारीला विसरायचं नाही, बघायला यायचं आमचं नाटक ठरता ठरता ठरेना.
ठरता ठरता ठरेना.
नक्की या, नाहीतर लक्षात ठेवा घरी येणार मी डायरेक्ट बेल वाजून टिंग टॉंग, या ना नाटकाला. <laughs>
बरं, ही या नाटकातली मुख्य नायिका शोभना. काय हिरोईन, हिरोईन हीच हिरोईन ना, हीच आहे, हीच का पैसे परत नाही मिळणार. तिकीट काढलं ना, बघा आता. आणि हे तिचे बाबा, यांना दोनदा अटॅक येऊन गेलाय आणि तिसरा येण्याच्या आत ह्यांना हिचं लग्न करायचंय. कठीण आहे. तरी पहिला ब्लॅकआउट झालेला.
कशी हवी मुलगी?
मला मला छान, सुस्वभावी, उंच, देखणी, मस्त फिगर.
नाही नाही नाही, don't mind, पण तुम्हाला मी एक सांगू का, म्हणजे ज्यांची बायको सुंदर असते ना त्यांना समाजामध्ये वेगळीच प्रतिष्ठा असते असं माझ्या लक्षात आलंय. दुसऱ्यांच्या सुंदर बायकोवरती सगळे खूप जळतात.